यासाठी शिवसेनेचे आमदार प्रकाशदादा सुर्वेत आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा झालेला आहे आणि आपलं नाव चर्चेत असताना सुद्धा आपल्याला मंत्रिपद मिळालं, आपण नाराज आहात?
मी अजिबात नाराज नाही. मी लढणारा, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. हां, मला दुःख जरूर झालं आणि ते दुःख मी कुठे लपवलेलं नाही. दुःख झालं ते झालं, मी स्पष्टपणे बोललेलं, दुःख लपवलेलं नाही.
काय वाटतं, आपलं मंत्रिपदासाठी नाव सुचवलं आणि आपल्याला आपली दखल घेतली जात नाही असं सुद्धा म्हटलं जातं आहे.
मी पुन्हा सांगितलं, मी माझं दुःख लपवलेलं नाही आहे. शिवसेनेमध्ये, पूर्वीच्या शिवसेनेमध्ये मेहनत करणारा कार्यकर्ता, त्याच्यानंतर गरीब कार्यकर्त्याला नेहमी दुर्लक्षित केलं जायचं. पण शिंदे साहेबांच्या पाठीशी असंख्य कार्यकर्ते उभे राहिले आणि शिंदे साहेबांनी अशा कार्यकर्त्यांना ताकदसुद्धा दिली, बलसुद्धा दिलं.
मात्र दादा, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये रोष आहे असं पाहायला मिळतं.
शिंदे साहेबांनी ताकदसुद्धा दिली, बलसुद्धा दिलं. माझ्या मंत्रिमंडळामध्ये माझं नाव नसण्यामध्ये शिंदे साहेबांचा थोडासुद्धा हात नाही आहे.
दादा, संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं आहे, ते रडतायत आता, त्यांना रडू द्या.
शिंदे साहेबसुद्धा माझ्यासारख्या गरीब घरातून आलेले आहेत. त्यामुळे आमचं दुःख, मला मंत्रिमंडळामध्ये समावेश न झाल्याचं दुःख किंवा एखादी संधी न मिळण्याचं दुःख काय असतं ते शिंदे साहेबांना त्याचं माहिती आहे. त्यांना ज्या संध्या मिळाल्या त्या संधीचं त्यांनी सोनं केलं, म्हणून आज इथपर्यंत पोचलेले आहेत. मला एक संधी मिळाली असती तर मी सुद्धा पक्षाला खूप ताकद देण्याचं काम केलं असतं. Mumbai मध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी मी त्याचा प्रयत्न केला असता. गल्लोगल्लीत कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं असतं मी.
मात्र दादा, गेल्या सरकारमध्ये गुवाहाटी प्रवास झाला, त्या सरकारमध्ये आपलं नाव चर्चेत होतं, तेव्हा सुद्धा आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही.
बेटा, माझ्यासारखं दुःख शिंदे साहेबांना सुद्धा संधी नसती मिळाली तेव्हा त्यांना दुःख झालं होतं. त्यामुळे माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याचे जे दुःख आहे ते त्यांना काय ते माहिती आहे, कारण ते त्याच्यातून गेलेले आहेत. मला संधी मिळाली, त्यांना संधी मिळाली, त्यांनी संधीचं सोनं केलं, आज इथपर्यंत पोचले. मला संधी मिळाली असती, मी पक्षाचं काम खूप जोरामध्ये केलं असतं. मी आज काही बड्या नेत्यांना आणि काही मातब्बर नेत्यांच्या मुलांना संधी मिळावी ह्याकरता त्यांनी प्रचंड दबाव निर्माण केला, म्हणून कदाचित माझं नाव कापलं गेलं असेल. पण मी त्याच्यातून खचून जाणार नाही. मी पुन्हा ताकदीने उभं राहून पुन्हा पक्षासाठी जोमाने काम करेन आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून या Mumbai मध्ये एक रेकॉर्ड करून द्यायचं काम करणार आहे. मला खात्री आहे, मी त्याच्यावर सांगू इच्छितो, खुदी को कर इतना बुलंद की खुदा बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है. आज मी एवढी प्रचंड मेहनत करून पुन्हा एकदा पक्ष उभारणी करण्यासाठी, आता तुम्ही सांगाल तुम्ही तिथून का परत रिटर्न आलात, त्याची तीन कारणं आहेत. पहिलं तर विधानसभेमध्ये सध्या कुठलेही प्रश्न किंवा आपले लक्षवेधी नाही आहेत, प्रश्नोत्तराचा तास नाही, त्यामुळे माझ्या मतदारसंघातले प्रश्न मी मांडू शकत नाही. दुसरी गोष्ट आहे, मला मंत्रिपद न मिळाल्यामुळे, मला संधी न मिळाल्यामुळे माझ्या कुटुंबियांना फार मोठा धक्का बसलेला आहे आणि माझी आई त्याच्यामध्ये आजारी पडली. त्यामुळे माझ्याबरोबर भाजीच्या धंद्यापासून ते आता आमदारकीच्या संघर्षाच्या काळात माझं कुटुंब माझ्यावर सातत्याने बरोबर होतं, त्यांनी मला साथ दिली होती. तर त्यांचं सांत्वन करणे माझं प्रायोरिटी होती, माझ्या आईला बघणे माझं प्रायोरिटी होती. आणि तिसरं कारण, माझ्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजगी निर्माण झाली होती. काही कार्यकर्ते रडत होते, काही कार्यकर्ते सारखे सारखे फोन करून मला सांगत होते. त्यांनी सामूहिक राजीनामाचा सुद्धा विचार केला होता. पण ह्या सर्व गोष्टींना त्यांचं सांत्वन करणे माझं कर्तव्य होतं, म्हणून मी नागपूरवरून इथे आलो आणि आज त्यांच्याबरोबर बसलो, त्यांच्यावर मिटिंग केली, त्यांना सर्व समजावलं. प्रचंड कार्यकर्ते ऑफिसच्या भरपूर कार्यकर्ते ऑफिसच्या बाहेर आले होते, त्यांना सर्वांना समजवलं आणि पुन्हा एकदा सांगतो की शिंदे साहेबांच्या पाठी आपण खंबीर उभे राहून पुन्हा एकदा दाखवून द्यायचं का आपण चांगलं काम करतो आणि प्रकाश नुसता बोलतो नाही, कामातून ते मी दाखवून देणार आहे. आज तुम्ही ते आलात, मी सांगू इच्छितो की जे संतोष देशमुख संतोष देशमुख बीडमधला बी जे पीचा कार्यकर्ता, मराठा समाजाचा कार्यकर्ता, त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. तर मुख्यमंत्री महोदयांनी त्या बाबतीत एस आय टी निर्माण केलेली आहे. तर निष्पक्षपणे त्याची चौकशी व्हावी आणि कोण मोठा असेल कोणी असेल त्याला त्वरित पकडण्यात यावं. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबियांना पन्नास लाखाचं मदत ही शासनाने केली पाहिजे असं मी सरकारला आवाहन करतो. आणि मी सुद्धा त्यांना देशमुख फॅमिलीच्या संपर्कात आहे, मी त्यांना जाऊन भेटणार आहे आणि माझ्याकडून सुद्धा होणारी शक्य ती मदत मी करणार आहे. त्यामुळे माझ्या.
हे होते Shiv Sena चे आमदार प्रकाशदादा सुर्वे. नक्कीच आपण यांच्याशी बातचीत केली असता हे नाराज नाही आहे, मात्र दुःखी आहे त्यांचं असं वक्तव्य. मात्र यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे यांच्या कुटुंबाला अतिशय मोठा धक्का मिळालेला असं आपण यांच्याकडून जाणून घेतले. कॅमेरा पर्सन शिवनारायणचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.